स्वर्गीय लोकनेते माननीय वसंतरावजी पुदाले दादा यांच्या 91व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जयंतीनिमित्त विविध उपक्रम. मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 10 वाजता माननीय वसंतरावजी पुदाले दादा शिक्षण प्रसारक मंडळ पलूसतर्फे आयोजित समर्थ टॅलेंट हंट आणि मराठी वक्तृत्व स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ. शुभ हस्ते माननीय श्री प्रथमेश इंदुलकर, युवा व्याख्याते. दुपारी 1 वाजता पलूस शहरातील दिव्यांग नागरिकांचा सन्मान सोहळा व भेटवस्तू प्रदान सोहळा. शुभ हस्ते माननीय श्रीमती निर्मला राशीनकर यमगर, मुख्य अधिकारी, पलूस नगर परिषद. सायंकाळी 5 वाजता जाहीर व्याख्यान. प्रमुख वक्ते प्राध्यापक यशवंत गोसावी. विषय महापुरुषांचा विचार आणि आजची सामाजिक परिस्थिती. मंगळवारी कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे उघडणार, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर पुन्हा वाढत चालला आहे. त्यामुळे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी मंगळवारी सकाळच्या सुमारास या पावसाळ्यात प्रथमच धरणाच्या दरवाजातून विसर्ग करण्यात येणार आहे. तसेच नदीपात्रात आणखीन सुमारे 5000 क्युसेस विसर्ग होणार आहे. यामुळे कोयना नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाटण तालुक्यातील कोयना धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता 105.25 TMC आहे. यावर्षी वेळेत आणि दमदार पाऊस झाला. मागील एक महिन्यापासून कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत आहे, पण मागील आठवड्यात पावसाचे प्रमाण कमी झालेलं होतं. मात्र रविवारपासून पुन्हा पाऊस वाढला आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक वाढली आहे. तसेच धरणातील पाणीसाठा 75 TMC जवळ पोहोचलाय. मान्सूनचा कालावधी विचारात घेता अजून 2.5 महिने पाऊस राहणार आहे. त्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी मंगळवारी दिनांक 15 जुलै रोजी सकाळच्या सुमारास धरणाचे सहा वक्र दरवाजे 1.5 फुटाने उचलण्यात येणार आहेत. त्यातून सुमारे 5000 क्युसेस विसर्ग होऊ शकतो. तर सध्या पायथा वीजगृहातून 2100 क्युसेस विसर्ग सुरू आहे. त्यामुळे एकूण 7100 क्युसेस विसर्ग होणार असल्याने कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.